काही दिवसांपासून थकीत वीज बिल असणाऱ्या शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन तोडणी महावितरणकडून सुरू होती. परंतु अंदाजे व अव्वाच्या सव्वा वीज बिल देणाऱ्या महावितरणकडून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचा आरोप सुपरिचित आरटीआय कार्यकर्ते व भाजप उद्योग आघाडीचे पुणे जिल्हाध्यक्ष संजय पाचंगे यांनी केला होता. तसे पुरावे त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली व इतर स्रोतांमधून संकलित करून त्याप्रमाणे शासन व प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला होता. मागील आठवड्यात पत्रकार परिषद घेत त्यांनी उपोषणाचा इशारा दिलेला होता. त्याप्रमाणे बुधवार दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस पासून संजय पाचंगे यांनी अर्धनग्न उपोषण आंदोलनाला सुरुवात करत शिरूरच्या नायब तहसीलदार यांना अंगातील शर्ट काढून दिला होता. दुसऱ्या दिवशी परिवीक्षाधीन तहसीलदार श्याम पानेगावकर यांना पायजमा काढून दिला होता. तिसऱ्या दिवशी बनियान, चौथ्या दिवशी बरमुडा व पाचव्या दिवशी राहिलेली कपडे काढून देण्याचे आंदोलन असल्याने प्रशासन खडबडून जागे झाले होते. त्याप्रमाणे प्रशासनाच्या सर्वच स्तरावरून त्यांचे उपोषण सोडण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू होते. परंतु जोपर्यंत ठोस निर्णय घेतला जात नाही व लेखी आश्वासन दिले जात नाही तोपर्यंत उपोषण न सोडण्याचा निश्चय पाचंगे यांनी केला होता. त्यामुळे महावितरणकडून अखेर शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन तात्पुरते न तोडण्याचा निर्णय घेतला गेला. त्याचप्रमाणे एक अभ्यास समिती नेमून पाचंगे यांच्या महावितरणला दिलेल्या सूचनांवर अभ्यास करून त्यानुसार जाचक अटी सोडवण्याचा व इतर अनेक मागण्या मान्य असल्याचे लेखी स्वरूपातील पत्र महावितरणचे बारामती विभागाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटील व केडगावचे कार्यकारी अभियंता राजेंद्र येडके यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूरचे उपकार्यकारी अभियंता सोमनाथ माने व शिक्रापूरचे उपकार्यकारी अभियंता नितीन महाजन यांनी शुक्रवार दिनांक दहा मार्च रोजी दिले. त्यावेळी शिरूरचे प्रभारी तहसीलदार बालाजी सोमवंशी उपस्थित होते. पाचंगे यांनी या पत्राचा स्वीकार करून अर्धनग्न आंदोलन सोडण्याचा निर्णय घेतल्याने भाजपचे जिल्हाध्यक्ष गणेश भेगडे यांच्या हस्ते व उपस्थित अधिकारी, शेतकरी व भाजपच्या जिल्हा व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पाचंगे यांनी लिंबू सरबत घेऊन उपोषण सोडले. परंतु या अर्धनग्न उपोषण आंदोलनाची सर्व जिल्हाभर उत्सुकता लागलेली असून यापुढे याला काय काय रंग चढणार याचेही तर्कवितर्क लावले जात आहेत. दरम्यान या आंदोलनास हजारो लोकांनी तसेच अनेक पक्ष व संघटनांनी पाठिंबा दिलेला होता. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
हे जे Shirur तालुक्यामध्ये आपण जे आंदोलन केलं तर हे फक्त Shirur तालुक्यापुरतं आहे की हा अ, व्यापक विषय आहे?
सुरुवातीला Shirur तालुक्यापासून आम्ही सुरुवात केलेली आहे, कारण महावितरणचा जो कृषी ग्राहकांचा मीटर नसताना वीज बिल वसुली, सबसिडी.
अशा प्रकारचा महाघोटाळा उघडकीस आणण्यासाठी शिरूर तालुक्याच्या महावितरणच्या सर्व बिलांचा, शेतकरी बिलांचा, कागदपत्रांचा आम्ही अभ्यास केलेला आहे आणि आता या चौकशीतून जे काही निष्पन्न होईल त्या आधारे आणि आता जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की पुणे जिल्ह्यातल्या तेराही तालुक्यांचं अशा प्रकारे ऑडिट करण्याचा या ठिकाणी त्यांनी त्या मानस या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि हे आंदोलन आता जरी शिरूरपासून सुरुवात झाली असेल तर संपूर्ण महाराष्ट्रभर जवळपास सत्तर लाख शेतकऱ्यांची अशीच या ठिकाणी महावितरणने गळचेपी चालवलेली आहे, लूट चालवलेली आहे. आणि हे आंदोलन आता ही सुरुवात झालेली आहे, याची ठिणगी नक्कीच महाराष्ट्रभर होऊन संपूर्ण महाराष्ट्रातल्या कृषी ग्राहकांना वीज बिल मुक्त शेतकरी ही झाल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी आमची खात्री आहे.
भारतीय जनता पार्टी जिल्हा जिल्हा उद्योग आघाडीचे अध्यक्ष सन्माननीय संजय भाऊ पाचंगे यांनी आठ तारखेपासून शिरूर तालुक्यातल्या कृषी पंपधारक जे आहेत छत्तीस हजार कृषी पंपधारकांच्या साठी या ठिकाणी अर्धनग्न उपोषण आंदोलन केलेलं होतं. या आंदोलनामध्ये त्यांनी अतिशय सविस्तर आणि बारकाईने अभ्यास केलेला आहे की किती ग्राहकांनी किती वीज किती एच पी पंप वापरल्यानंतर किती यायला हवी आणि प्रत्यक्षात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बिलं शेतकऱ्यांना आलेली आहेत आणि शेतकऱ्यांवरती हा फार मोठा अन्याय त्या ठिकाणी होतो आहे. या शेतकऱ्याच्या आडून कुणी त्या ठिकाणी खाजगी लोकांना वीज वितरण करून त्याचे पैसे परस्पर वसूल करतोय का, अशी एक शंका या निमित्ताने उपस्थित झालेली आहे आणि म्हणून संबंधित सगळ्या बाबींची चौकशी व्हावी यासाठी पोलीस स्टेशनला देखील आम्ही पत्र दिलेलं आहे आणि या संदर्भात महावीज वितरण कमिटीने आज पत्र दिलेलं आहे की या बाबतीत सरळ चौकशी करण्याकरता एक चौकशी समिती नेमण्यात येईल, त्यामध्ये शेतकऱ्यांचा देखील एक प्रतिनिधी असेल आणि ही चौकशी झाल्यानंतर जे कुणी याच्यात दोषी असतील ते कर्मचारी असो वा अधिकारी त्याच्यावरती नक्कीच योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि दरम्यानच्या काळात शेतकऱ्यांना जी भरमसाठ बिलं आलेली आहेत ही बिलं आली असल्यामुळं वीज वितरण कंपनीने ती वसूलही करू नये आणि कोणत्याही शेतकऱ्यांची वीज तोडू नये अशाही प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी वीज वितरण कंपनीने दिलेला आहे. ज्या मागण्यांसाठी संजय भाऊ पाचंगे यांचं हे आज उपोषण होतं ते या निमित्ताने सक्सेस झालेलं आहे, त्याला यश आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते आणि अनेक शेतकरी प्रतिनिधी या ठिकाणी येऊन त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून मी देखील जिल्हा भाजपच्या वतीने संजय भाऊ पाचंगे यांना विनंती केली की आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, आपण उपोषण थांबवावं. त्यानुसार त्यांनी या विनंतीला मान देऊन आज आपलं उपोषण थांबवलेलं आहे आणि त्यांच्या या उपोषणाने निश्चितपणाने शिरूर तालुक्यातल्या छत्तीस हजार ग्राहकांना, शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ झाल्याशिवाय राहणार नाहीत. संजय भाऊ पाचंगे यांना मनपूर्वक धन्यवाद.